पी पाणी. सगळं दुखतंय. झोपली नाही. Good morning Golu. आ, झाली गुड मॉर्निंग तुमची? झाली का? झाली का गुड मॉर्निंग? कशी झाली गुड मॉर्निंग? आ अले मम्मा कुठे? रियांशी कुठे? रियांशी, ए रियांशी. बघा काय बाबूची पण गुड मॉर्निंग झाली. अ, बाबूला असं बोला, रियांशी कुठे? रियांशी, छोटी रियांशी कुठे? ए रियांशी, काय बाबू बोला. हा, अरे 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 ओ अरे, अजून झोपायचे? अजून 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 झोपायचे बाबूला? चला गायस, आमचे बाबू पण उठले, तर आमचं आम्ही करणार आहे मस्ती. चलो फायटिंग या, ओ फायटिंग करा. मम्मीने बनवलं नाश्त्याला आज मला डोसा. सो मी आता खातोय डोसा. रियांशी आतमध्येच आहे. सो आता रियांशी आणि मी करणार आहे नाश्ता. तर रियांशीला बोलवलं आहे मी, तर रियांशी येते लगेच आपली. चला बघू शकतो नाश्त्याला मम्मी डोसा इडली लहानपणापासून मस्तच बनवते आणि आता रियांशीला पण आवडायला लागलं. हो यार, बहुत गरम आहे. सुपर झालं एकदम झणझणीत. पण करते आता नाश्ता.
इससे लैटिट्यूड यानी नॉर्थ साउथ
आवडतो ना तुला पण?
नाश्त्यामध्ये हा
पोजीशन तो पता चल जाती थी, लेकिन अगर उनको एक्यूरेट
चहा नाही पिता?
चहा नाही पिणार बघू
टाइम पता होगा तो उससे
तुला
भले खात.
उनको लॉन्गिट्यूड
आवाज येतो, तू आली नाही तेव्हा.
बाबू झोपली नव्हती ना, ती परत झोपली.
यानी अपनी ईस्ट वेस्ट लोकेशन का भी पता चल सकेगा।
ती बोलते मला घेऊनच बस, तिला घेऊन होते.
उस दौर में जो घड़ियां होती थी वो एक दिन में पंद्रह मिनट तक या तो आगे या पीछे हो जाती।
गरम आहे. या गाईज नाश्ता करायला.
ती झाले कपडे धुवून? कपडे धुवून झाले की नाही?
नाही आहेत ना अजून, बाबूचे पण कपडे धुवायचे. काय बोलतो
काय नाही,
बाबू?
मम्मीकडे.
बाबू झोपतच नव्हती ना, म्हणून लेट झालं. आता झालं असं लगेच.
चल लवकर फ्रेश हो. आज तुला काहीतरी देणार आहे माहिती ना मी, सरप्राईज.
हो का, ठीक बरं झालं. मग आता करू की नको काम?
काम कर, कपडे धु.
ते कपडे धुवायचेत ना, म्हणून टाईम होईल थोडा.
बाबूजी चालेल, ठीक.
मी येतेच थोड्या वेळात.
रियांशी
हं? आता मी काय करते माहिती आहे का, फ्राय भात बनवलेला होता ना, मग आता मी अंडे टाकते.
काय पण बनला. हो
तू बोलला मी खात नाही. सकाळी डोसा केला होता, त्याच्यामधला एक डोसा राहिलाय. काय ठेव, तवा तापलाय. तर त्यासोबत एक आमलेट बनवते मी आणि मग त्याच्यानंतर तुला जेवायला देते. मी पण घेते जेवायला आणि मग साफ करते सगळं किचन वगैरे.
ठीक आहे.
हम्म नुसतं घे घे लावलंय. या काय जेवायला, जेवायला घेतलं मी. मी असंच खाते नॉर्मली काय पण, म्हणजे चपाती माझी फिक्स असते, पण कधी कधी मी वेगळं पण खाते असं करून. तर आता बाबू माझी मस्त खेळते थोडी, तर जेवण घेते मी. तुम्ही पण या जेवायला, खूप गरम होतं.
पी पाणी. सगळं दुखतंय. झोपली नाही.
आताशी मा आमचं सगळ्यांचं घरातलं म्हणजे चाय वगैरे पिऊन झालेली आहे. मी पण चहा पिलेली आहे. त्याच्यानंतरला मग बोलली जरा जेवण पण लवकरच बनवून घेते. तर ही ऐकत नाही, रडत बसली. तर विक्रांत हिला कधीपासून गप्प करतोय, तर बोलते काय टेक्निक यूज करू हिला, आता गप्प बसली ही. म्हणजे असं आहे तिचं की मला उचलून घ्या, नाही तर तुम्ही माझ्याशी बोलत तरी राहा, असं आहे. कारण की तिला तर समजायला लागलं सगळं. तर विक्रांतचा टाईम तिच्यासोबत निघून जातो, त्याला पण समजत नाही कसा टाईम निघून जातो तो. तर तुम्ही जेवण बनवते, तर तुम्हाला दाखवते मी काय जेवण बनवते. चला माझ्यासोबत किचनमध्ये जाऊया आपण. सासूबाई गेल्यात बाथरूममध्ये आंघोळीला. चला इथं कैरी कापून ठेवलं मच्छीसाठी. आता ही पहिला मच्छी मी फ्राय करणार.
पोट दुखायला थांबलेलं ना? पोट दुखत नाही ना?
दुखतंय.
बघा काय, रियांशीला पोट दुखत होतं दुपारी तिचं.
जेवण नको बनवायला,
नाही खरंच मच्छी हिच्या हाताची चांगली लागते. मस्त दिसते का जाम?
मी नव्हती बनवणार पण जेवण बनवायला लागेल ना. आणि कालवण बनवून पण ठेवलं. तर फक्त भाकरी किंवा चपाती काय असेल त्या बघू आता नंतर. भात बनवायचे, आल्यानंतर गरम गरम भात.
रियांशी कुठे जायचं?
हो ना, थोडंसं वस्तू घ्यायच्या घरातल्या, जे काय म्हणजे लागतं ना आपल्याला नाश्ता वगैरे करायला किंवा काय पण, तर ते घ्यायला जाऊ.
हो
तिथं डीमार्टला जायला टाईम नाही तेवढा, म्हणून फूड किंगमधूनच घेऊ आता. हा
चालेल, ठीक आहे. चला काय घेऊ थोडंसं खायसाठी सामान. जे जे पाहिजे ते घेऊन टाका.
ब्रेड पण घ्यायचं
हो, सात में जाऊन आधी.
आतमध्ये घेतो पहिले. बिस्किट
तुला जे पाहिजे ते घे, घरी जो खाऊ शकतो तसं.
पण हेल्दी खायचं ना, हेल्दी घे ना.
येस, हेल्दी.
अरे इथं दिसतच ना, आपण या साईड लावलं पाहिजे.
कुठे जायला लागेल आपल्याला?
तर इथनं घेऊ काय.
काय घेणार तुम्ही? खायचं ना? मला इथं खायचं कमी वाटतं डीमार्टपेक्षा.
मग छोटू आहे ना ते.
डीमार्टला जास्त दिसतं ना. हम्म.
मग घे ना आता, चल जायचं पण आपलं.
हम्म. चलो.
जसं नाश्त्याला खाऊ शकते तशा गोष्टी घेऊन टाकते. चला आम्ही घेतो गॅस, नंतर सांगेल रियांशी काय घेतलं.
हां.
चला ना आता खा, तू खातो.
हम्म? नाही, मला बस झालंय.
हा हो, नवऱ्याचा प्रेम.
मी खात नाही, तुला माहिती आहे ना. ते पण खातोच. मस्त आहे.
बापरे, एवढा मोठा घास. <laughs> I love you.
हम्म.
अजून खा ना, खा ग.
झालं. नाही,
सुकापुरी सोडून द्यायची ना सुकापुरी. का सुकापुरीची मजा नाही? काय काय?
त्याशिवाय मजा नाही.
हो.
तर गाईज, आम्ही बाहेर गेलो होतो. त्याच्यानंतरला मग बाहेर तुम्ही तर बघितलं, थोडंसं वस्तू घ्यायची होते घरातल्या घरात काहीतरी, त्या वस्तू घेतल्या. त्याच्यानंतरला पा- पाणीपुरी खाल्ली मी, बाकी काहीच नाही खाल्लं. ते पण दोनच पीस खाल्ले त्याच्यातले, बाकीचे मी विक्रांतलाच दिले. आणि मग घरी आल्याच्यानंतर मग थोडं बाबूला घेतलं वगैरे, फ्रेश झाली थोडीशी आणि मग अं, बाबूला झोपवलं. त्याच्यानंतर मग आता जेवली वगैरे. तसं बोलली तुमच्यासोबत अं, जसं की तुम्ही बघितलं की काय झालं तर नक्की. तर अं, तुम्हाला सांगायचं आहे असं की अं, काही नाही, आज माझ्या पोटामध्ये खूप अचानक दुखायला लागलं होतं. अं, म्हणजे रात्री थोडं थोडं दुखत होतं, पण मला असं वाटलं नाही की काय असेल ते. मला वाटलं मे बी असं दुखत असेल, कारण की सी सेक्शन झालं तर ती लाईन आपली दुखते थोडी थोडी, तर माझी ती दुखते की असं मला वाटलं. त्याच्यानंतर मग मला मग मॉर्निंगला माहिती पडलं की अरे यार, गर्ल्स प्रॉब्लेम झाला. तर गर्ल्स प्रॉब्लेम असं असा होतो, तर तुम्ही पण काळजी घ्या. म्हणजे सी सेक्शन नंतर मला वाटतं तीन एक तीन साडेतीन चार महिन्यापर्यंत होतं. तर काळजी घ्या खूप, कारण की आपली काळजी आपल्यालाच घ्यायची असते. तर मी माझी काळजी घेते आणि माझी काळजी स्पेशली विक्रांत पण घेतो. सो काही असलं तरी. तर असं गर्ल्स प्रॉब्लेम झाला होता आणि खूप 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 जास्त मला पेन झालं होत होतं, कारण की एवढ्या महिन्यानंतरला जेव्हा होतो तेव्हा खूप जास्त त्रास होतो आपल्याला, खूप जास्त पेनफुल असतं ते. सो तर माझी बेबी पण उठलेली आहे आता. तर आता बेबीला घेते मी जाऊन आणि मग हा ब्लॉग मी इथंच एंड करते. आणि थोडं ओके वाटते मला, फ्रेश वाटावं म्हणून विक्रांतने मला थोडं बाहेर घेऊन गेला होता आणि मग मी थोडे ओके. तर आता आराम करते, बेबीला पण झोपवते. तर चला बाय बाय. ब्लॉग आवडला असेल तर नक्की कमेंट करा आणि जे कोणी ताई माझ्यापेक्षा असेल, त्यांच्या माझ्या आधी डिलिव्हरी वगैरे झाली असेल, तर त्यांना कधी झालं होतं असं त्यांनी मला नक्की कमेंट करून सांगा. ठीक आहे, तोपर्यंत बाय बाय.